माणगावात बेकायदेशीर खाणीचं थैमान तहसीलदारांचा आदेश धाब्यावर शेतकऱ्यांची जमीन उद्ध्वस्त प्रशासन झोपलेले माणगाव तालुक्यातील कोस्तेबुद्रुक गावात बेकायदेशीर खाणकाम आणि क्रशर उद्योगाचा अक्षरशः थैमान सुरू आहे शासनाचे आदेश तहसीलदारांचे निर्देश आणि कायद्याची भीती हे सर्व शब्द केवळ कागदावर उरले असून प्रत्यक्षात मंगेश सुरेश पोळेकर यांचा गुन्हेगारी उद्योग जोरात सुरू आहे शेतकरी राजाराम रणपिसे आणि इतर सहखातेदारांच्या मालकीच्या जमिनींमध्ये जबरदस्ती घुसखोरी करून जमिनीचे स्वरूप पूर्णपणे बदलले आहे दब्बल तीस फूट खोलवर खणून जमीन उद्ध्वस्त करण्यात आली आहे या बेकायदेशीर कामामुळे शेतजमिनीची नैसर्गिक रचना उद्ध्वस्त झाली शेतकऱ्यांचे हक्क पायदळी तुडवले गेले आणि तब्बल पन्नास लाख रुपयांचं नुकसान झालं सदर जमिनीबाबत अर्जदारांकडे कायदेशीर अखत्यारपत्र असून जमिनीच्या मालकीबाबत कोणताही वाद नाही तरी देखील मंगेश पोळेकर यांनी जमिनीत बेकायदेशीररित्या रस्ता तयार करण्याचा प्रयत्न केला खोदकाम सुरू केले आणि त्यावर क्रशर उभारून दगडफोड सुरू केली म्हणजे शासनाचा आदेश आणि प्रशासनाची प्रतिष्ठा धुळीस मिळवून कायद्याला सरळ सरळ हरताळ फासण्यात आली अर्जदार राजाराम रणपिसे यांनी या सर्व प्रकाराबाबत पोलीस निरीक्षक माणगाव यांच्याकडे तक्रार दाखल केली असून संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करून कठोर कारवाईची मागणी केली आहे एवढंच नाही तर या तक्रारीची प्रत गृहमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच पोलीस अधीक्षक रायगड यांच्याकडे पाठवण्यात आली आहे आता या प्रकरणात शासन व प्रशासन किती तत्परतेने कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे शेतकऱ्यांचा प्रश्न हा केवळ एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण ग्रामीण भागाच्या अस्तित्वाचा आहे जर प्रशासनाने अशा गुन्हेगारी कृत्यांकडे दुर्लक्ष केले तर याला बेकायदेशीर खाणीचा माफी असेच म्हणावे लागेल शासनाच्या आदेशाला हरताळ फासणाऱ्या अशा आरोपींवर कठोरात कठोर कारवाई झाली नाही तर कायद्यावरील विश्वास उरले नाही माझं नाव राजाराम तुकारमरणपिसे मी कोस्ते बुदुर्ग या ठिकाणी राहतो माझा मूल व्यवसाय शेती बागायत आणि दुग्ध व्यवसाय त्याच्यावर माझं मी कुटुंब भागवतो मला महाराष्ट्र शासनाकडून शेतीनिष्ठ वनश्री हा पुरस्कार मिळाला माझा आकाशवाणीवर टी व्हीवर कार्यक्रम देखील झालेले आहेत पण तुम्ही शेती व्यवसाय करीत असताना कोस्ते बुद्रुक या ठिकाणी माझी जमीन आहे त्या जमिनीमध्ये मला माहीत नसताना श्री मंगेश सुरेश कोलेकर यांनी बेकायदेशीररित्या माझ्या जमिनीमध्ये तीस फुटाचं उल्लंघन करून किमान दीड एकर जमीन आज अस्तित्वात ठेवलेली नाही तसेच माझे मित्र यांना मी जमीन दिलेलं आहे मिरकुटे रामदास यांच्या जमिनीमध्ये किमान चार एकरमध्ये तीस फूट खोलीचे कॉन्क्रीटीकरण करून खडी क्वॉरी व्यवसाय केलेला आहे त्यांची जमीन आज त्या ठिकाणी चार एकर अस्तित्वात नाही आणि म्हणून या संदर्भात मी माननीय तहसीलदार साहेब जिल्हा अधिकारी महसूल मंत्री यांच्याकडे वेळोवेळी अर्ज केलेले आहे का माझं यांचं एक क्वारी बंद करा यांच्यापासून शेजारी आमचं आदर्श गाव कोसते बुजुर्ग आहे बौद्धवाडी आहे आहे मांडपूरवाडी या लोकांनी देखील वेलोवेली तहसीलदार प्रांत यांच्याकडे लेखी स्वरूपाच्या तक्रारी करून देखील आज तागायत कुठल्याही कारवाई त्यांनी केलेली नाही परंतु दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस आणि सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस या दिवशी मी जे अर्ज केले त्यानुसार माननीय तहसीलदार यांनी जागेवर येऊन सदर क्वारीला शीलबंद केलेले असताना देखील माने तहसीलदारांचे आजे झोडकावून क्वारी मालक पैशावाला असल्यामुळे बेजाबाबापणे क्वारीचा व्यवसाय आजही चालू आहे मी माझ्या इतर जमिनीचं नुकसान होऊ नये म्हणून माने तहसीलदारांना विनंती केली तहसीलदारांनी स्वतःही मला सांगितलं बा हो तुमची जी काही जमीन आहे त्याला तुम्ही कंपाऊंड करा म्हणजे तुमच्या तो नुकसान करणार नाही आणि म्हणून मी पी एस आय तहसीलदार यांना विश्व विश्वासात घेऊन मी माझ्या स्वतःच्या जागेला जमीन मोजून घेऊन कंपाऊंड करीत जाईल तरी त्या ठिकाणी तो आज आपल्या समावेत तो तिथं माणसं घेऊन आला तो जर पॉरीवाला पैशावाला आहे तो पैशाच्या जेराव जेव्हा अधिकाऱ्यांना हो, बरं अधिकाऱ्यांना जवळ घेऊन गरिबांवर अन्याय कसा होईल हे प्रयत्न करतो मी अधिकाऱ्यांना विनंती करतो का आपला देश हा शेतीनिष्ठ शेतकरी शेत कृषी शेत शेत, प्राधान्य देश आहे आणि जर शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर पाहणी करून योग्य ती कारवाई केली पाहिजे पैशाच्या आमिषापोटी गरिबांवर जर अन्याय होत असेल तर हे कुठंतरी तरी चुकतं हे अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण प्रत्यक्ष जागेवर जाऊन परिस्थिती बघा तिथल्या असणाऱ्या लोकांना होणारा त्रास बघा प्रदूषण बघा आणि मगच तुम्ही कारवाई करा आम्ही चुकीचं काही सांगणार नाही म्हणून माझी अधिकाऱ्यांना हा जोडून विनंती का या संबंधित जो कॉरेवाला ती जी एक इंचही जमीन त्या ठिकाणी नसताना आमच्यासारख्या जमीन बेजबाबदारपणे जाऊन का नुकसान करणं हे कायद्यात धरून नसे नाही आणि म्हणून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे मी मानगाव पोलीस स्टेशनला या संदर्भात लेखी तक्रार दिलेली आहे परंतु पोलिसांनी माझे जबाब दिले अजून त्यांच्यावर कुठल्याही तऱ्हेचा गुन्हा दाखल केलेला नाही आणि म्हणून मी माझी इतर जमीन खराब होऊ नये म्हणून मी स्वतः जातीने उभा राहून आज कंपाऊंड चालू करते त्या ठिकाणी देखील त्यांची लवाजमा मला अडवण्याला आला होता परंतु आपण पत्रकार त्या ठिकाणी असल्यामुळे ते परत गेले मी अशा गोष्टीचा निषेध करतो मी अधिकाऱ्यांना हा दूर विनंती करतो का जे पैसेवाले गरिबांच्या जमिनी हडप करत आहेत नुकसान करतायत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांना पाठिंबा देणं म्हणजे घटनेच्या विरुद्ध आपण जाणं असं माझं मत आहे तर यापुढे अधिकाऱ्यांना माझी हा जो वेळ का कुठलंही चुकीचं करू नका गरिबांना शेतकऱ्यांना न्याय द्या ज्या लोकांची घरं कोसळले ज्यांना तडे गेले ज्या आदिवासियांची घरं अस्तित्वात नाही त्यांना नुकसान भरपाई द्या परंतु त्यांना थोडेसे पैसे देऊन त्यांची समज करणं हे कितपत हो योग्य आहे अधिकाऱ्यांनी जातीन जाऊन ती पाणी केली पाहिजे मी आज समक्ष तुम्हाला फोटो देखील दिलेले आहेत परिस्थिती दाखवली आहे तरी अधिकाऱ्यांना चांगली बुद्धी सुचो त्यांनी लवकरात ती क्वारी बंद करो आमचं झालेलं नुकसान भरपाई मिळो आमच्या जमिनीत परत त्यांनी कुठल्याही तऱ्हेचं नुकसान करू नये अशी त्यांना समज देण्या देण्यात येवी अशी माझी अधिकारी वर्गांना हात जोडून विनंती आहे